ओसाड घर. ही घटना घडली होती साधारण दोन हजार नऊ साली, जेव्हा मी माझा मित्र संजयला भेटायला भुसावळला गेलो होतो. दारावरची बेल वाजून मी संजय दार उघडण्याची वाट पाहू लागलो. आज रविवार होता आणि माझ्या मते तरी संजय घरी होता. अरे सम्या, तू? आणि इकडे संजय आश्चर्याने म्हणाला, का, मी येऊ शकत नाही का? मी विचारले तसे संजय हसला आणि म्हणाला, नाही रे, असे काही नाही, पण तू एवढा लांब आलास मला भेटायला म्हणजे मला अपेक्षित नव्हते तुझं येणे. त्यावर मी म्हणालो, मित्रा तुझ्यासाठी आपण कुठे पण येऊ शकतो, आपण मेलो ना तरी भूत बनून एकत्र असू. आम्ही हसू लागलो. माझ्या मागून एक मुलगा घरात आला आणि एका बेडरूम मध्ये जाऊन झोपला. मला वाटले कोणी संजयचा रूममेट असेल आणि रात्रपाळी करून आला असेल, थकला म्हणून झोपला असेल. घर खूप प्रशस्त होते. दोन खोल्या, किचन, बाथरूम आणि टेरेस. फ्लॅट म्हणजे गच्ची आमच्या बापाची असे काहीतरी समीकरण असते. त्याच्या फ्लॅटमध्ये मला फक्त एक गोष्ट नाही आवडली, ती म्हणजे त्याचा फ्लॅट समोर जे भग्न अवस्थेमध्ये उभे असलेले घर होते. यार संजय, हे समोरच भंगार कोणाचं आहे रे? मी संजयला विचारले. कोणते रे? ते समोरच? अरे त्याचा कडे बघू पण नको, लय बेकार घर आहे ते. त्या घरात म्हणे एक फॅमिली राहत होती. एकदा त्या घराला आग लागली आणि त्यात ती फॅमिली जाळून गेली. पण त्यानंतर तिकडे त्यांना भरपूर लोकांनी पाहिले आहे रात्रीच्या वेळी, अजून कोणाला इजा केली नाही, पण तिकडे त्याचे अस्तित्व आहे. संजय म्हणाला. तसे मी हसून त्याच्याकडे पाहिले आणि म्हणालो, संजय ठीक आहे, मी नाही थांबत, पण असे काही पण सांगू नको रे. मी हसू लागलो. अरे ठोकल्या, मी खरे बोलतो आहे. संजय चिडून म्हणाला, ठीक आहे, लावतो का पैज? मी त्या घरात रात्री जाऊन तुला फोन करतो आणि व्हिडिओ पण घेऊन येतो. माझ्या ह्या बोलण्यावर संजय हसला आणि म्हणाला, बाबा नको घेऊस विषाची परीक्षा, उगीच काही झाले तर माझ्यावर येईल. संजयचे ते बोलणे ऐकून मी ठरवले काही झाले तरी आज त्या घरात जाऊन पाहायचे. दिवसभर गप्पा मूवी पाहून आम्ही रात्री गच्चीवर दारू पीत बसलो होतो. साधारण रात्री अकरा वाजता मला पुन्हा त्या घराची आठवण आली. संजय, ये संजय, अरे मी त्या घरात जाऊन दाखवतो तुला आणि व्हिडिओ पण काढतो, मग बघ तुला विश्वास बसेल. त्याला वाटत होते मला जास्त झाली आहे आणि मी काहीतरी बडबडत आहे. सम्या, मित्रा तुला दारू जास्त झाली आहे, तू आराम कर, उगीच नको जाऊ, सांगतो आहे ऐक जरा. संजय माझा हात पकडत म्हणाला. मला दारूचा अंमल चढला आहे असे त्याला वाटले. तसा मी थोडा नशेमध्ये होतो, पण मला काय सुरू आहे हे समजत होते. मी मोबाईल घेतला आणि त्यातली लाईट सुरू करून मी निघालो. संजयला सांगितले की गच्चीवरून मला पाहत राहा. रात्रीचे साडे अकरा पावणे बारा झाले असतील. थोडा शुद्धीमध्ये आणि थोडा नशेत मी खाली आलो. खाली कोणतीच वर्दळ नव्हती. त्याची इमारत सर्वात शेवटच्या टोकाला होती. इमारतीमध्ये जास्त फ्लॅट विकले गेले नव्हते, त्यामुळे त्याची इमारत पण बऱ्यापैकी मोकळी होती. मी त्या घराच्या दिशेने चालू लागलो. सर्वत्र अंधार पसरला होता, डोळ्यासमोर काहीच दिसत नव्हते. मी चालण्यास सुरुवात केली. दरवाजा ढकलून मी आत आलो तसे कबुतरांचा आवाज माझ्या कानावर पडला. मी आत शिरलो आणि माझे रेकॉर्डिंगचे बटन सुरू केले. आतमध्ये सटका आणि कुचका वास येत होता. ते घर जास्त मोठे नव्हते, एक हॉल, बेडरूम आणि किचन. मी हॉलमधून बेडरूमकडे वळलो तसे मला माझ्या मागून काहीतरी सरकले असे जाणवले. मी मागे पाहिले तर मागे काही नव्हते. मी हळूहळू पुढे सरकू लागलो. मोबाईल लाईटमध्ये मला काळोखात स्पष्ट दिसत होते. तसे किचनमध्ये काहीतरी पडल्याचा आवाज आला आणि मी त्या दिशेला वळलो.
पण तिकडे काहीच नव्हते, ना भांडी ना अजून काही. मग पडले काय आणि हा हा आवाज झाला कसला? मागून कोणीतरी लहान मूल हसत आहे असे मला वाटले. मी मागे वळलो तर एक खेळणे ते टाळी वाजवणारे माकड टाळ्या वाजवत उभे होते. मी घाबरलो कारण तिकडे कोणी नव्हते. कदाचित ह्या घरात संजय म्हणत असेल तसे असेल. मी बाहेर जाण्याचा रस्ता शोधू लागलो. भिंतींना वर पहिले तर अनेक लोकांचे लहान मोठे असे पंजे छापले होते. कदाचित आगीतून वाचण्यासाठीची ती केविलवाली धडपड असेल. पुन्हा मागून कोणीतरी गेले, पण ह्यावेळी ते एक नाही तर दोन होते. आता मात्र माझा धीर सुटू लागला होता. क कोण आहे? मी कापत्या आवाजात विचारले. काही वेळ शांतीमध्ये गेला आणि पुन्हा त्या मुलाचे हसणे ऐकू आले आणि पुन्हा ते खेळणे वाजू लागले. माझी सर्व दारू उतरली होती. अचानक एक भयान जळालेला चेहरा समोर आला आणि मला म्हणाला, तू आला आहेस आमच्या घरात, मी नाही. असे बोलून ती सावली विचित्र हसू लागली. तसे माझ्या पायातली शक्ती निघून गेल्यास सारखे झाले. आता तो चेहरा माझ्याजवळ येत होता. डोक्यावर केस नव्हते, त्वचा जळाली होती आणि त्याचा अंगातून एक भयानक दर्प येत होता. तसे मी माझे डोळे बंद केले आणि जोरात ओरडलो. तसे सर्व शांत झाले. पुन्हा सर्व ठीक झाले, पण हे थोड्या वेळासाठी होते. पुन्हा तोच लहान मुलाच्या हसण्याचा आवाज आला. माझ्या सोबत खेळना, खेळना, असा आवाज एका लहान मुलाचा आला आणि पुन्हा ते हास्य घुमले. आता मात्र माझी हिंमत संपली आणि मी कसे बसे त्या घरातून बाहेर पळालो. तसे मागून आवाज आला पुन्हा, या घर आपले आहे आणि तेच हास्य घुमले. मी मागे पहिले नाही आणि तडक पळत संजयच्या इमारतीमध्ये शिरलो. माझी किंकाळी ऐकून संजय घरी आला होता. मी दरवाजा वाजवायला सुरुवात केली. तसे संजयचा कापरा आवाज आला, कोण आहे? अरे दरवाजा उघड संजय, मी आहे. तसे त्याने दरवाजा उघडला आणि मी आत आलो. अरे तुझी किंकाळी ऐकली आणि मी घरात पळून आलो, संजय म्हणाला. मी त्याला तिकडे जे घडले तर सर्व सांगितले. व्हिडिओ पहिला पण त्यात पण काही आढळून आले नाही, त्यात फक्त माझा आवाज येत होता. सम्या तरी तुला बोलू होतो नको जायला, पण तू ऐकलं नाही. संजय म्हणाला, हो रे समजले मला आता. बरं तो तुझा रूम मेट गेला का? मी विचारले. तसे संजयने माझ्याकडे पहिले आणि डोक्याला हात लावून म्हणाला, तुझी तबीयत बरी आहे ना? की तुझी एवढे झाले तरी तुझी उतरली नाही? मला पण समजले नाही. मी विचारले, अरे असे काय करतोस? मी आलो तेव्हा माझा नंतर पाच मिनिटमध्ये तर तो आला होता, मी पहिले होते. पण त्यानंतर जे संजयने उत्तर दिले त्यानंतर आम्ही दोघांनी पण तो फ्लॅट दुसऱ्या दिवशी रिकामा केला. तो म्हणाला, ह्या पूर्ण फ्लॅटमध्ये मी एकटा राहतो. मग तो कोण होता ज्याला मी पहिले होते माझ्या मागे येताना? लेखक अमोल राऊत.